आपण कोणत्या शिवारामध्ये इथे आलात, काय नुकसान आहे?
मी हिंगोली कळमनुरी तालुक्यातल्या गंगापूरमध्ये आहे. इथे माझ्यासमोर हळद आहे, केळी आहे, सोयाबीन आहे, पलीकडं ऊस दिसतोय. जर सगळ्या पिकावर तुम्ही तुमचे कॅमेरे फिरवा, काय स्थिती, काहीतरी त्याच्यात राहिलेलं आहे का? पूर्णपणे या सगळ्या पिकांचं नुकसान झालं दिसतं. ऊस, सोयाबीन, हळद आणि केळी.
जमीन खरडली.
त्याच्यानंतर हे सगळं झालेल्या हे नुकसान तर झालंच पिकाचं, पण ती जमीनच शिल्लक नाही राहिलेली. आता पूर्ण जमीन या पावसामुळं अतिवृष्टीमुळे खरडून गेलेली आहे. आता खरडून जाण्यासाठी वेगळ्या प्रकारचे NDRF SDRFमध्ये क्रायटेरिया आहे, तेही शेतकऱ्यांना मिळण्याची आवश्यकता आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आताच्या घडीला हे झालेलं पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांनी काढलेलं कर्ज, आता हे पीक उभं राहू शकत नाही, या सगळ्या याच्यात सरकारने मला असं वाटतं तातडीनं मदतीची गरज आहे, पंचनामे करून, असं मला तरी वाटतं.
आपण शेतकऱ्यांशी बोललात का?
नाही, एकरी किती मदत, एकरी किती मदत द्यायला पाहिजे? तुम्ही राज्याचे विरोधी पक्ष नेते आहात.
असं एकरी नुकसानीवर काढलं जातं. उगाच आपण म्हटलं, मी म्हटलं 50,000 द्या, 1 लाख द्या, 2 लाख द्यायला अर्थ नाही आहे. याचं नुकसान किती झालं याचा पंचनामे झाल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना एक रीतसर मदत द्यावी.
नाही पण दादा, आपल्याकडे 5 तालुके आहेत, हिंगोली जिल्ह्याचा विचार केला, कलेक्टर म्हणतात की फक्त 256 गावामध्ये नुकसान आहे, पण बाकी ठिकाणी विचित्र परिस्थिती आहे. विशेष म्हणजे काही भागातलं जे नुकसान झाले त्याची आकडेवारीच जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचली नाही, असं पत्रकार परिषदेत स्पष्ट झालंय.
हे पण सगळ्या ठिकाणी आम्ही शिवसैनिकांना सूचना दिलेली आहे. गावातल्या अशा पद्धतीनं जिथं जिथं शेतकऱ्यांच्या अडचणी आहे तहसीलदार यांच्या मार्फत कलेक्टरांबरोबर आम्ही कळवू. एखाद्या गावात पण नुकसान झालं आणि पंचनामा नाही झालं तर मला असं वाटतं आमचे शिवसैनिक जागरूक आहे, प्रशासन पण आहे, तहसीलदार पण आहे, सगळी मंडळी काम करतात. मी काही त्यांच्या विरोधात कोणावर बोलणार नाही. पंचनामे झाल्याशिवाय मला असं वाटतं नुकसानीचा अंदाज येणार नाही. पण ते आता जे नजर, आपण जसं नजर आणण्यावर करतो, आता नजर जर पाडले तर जे नुकसान झाले तर ताबडतोब मदत एक काही ना काही सरकारने घोषित करावी.
दादा, आपण जलेश्वर पुलाची पाहणी केली आपण, तिथं काय नेमकं काम सुरू
दादा, शेवटचा प्रश्न आहे, एक मिनिट, एक मिनिट.
मला वाटतं इथं बोलू आता आपण, इथं बोलू
होतं, तिथं काय अंदाज घेतला?
नाही, काय पाहणी केली?
आता.
ऐका ना दादा, तुम्ही भेट दिली तिथं?
अवघ्या 30 सेकंदामध्ये तुम्ही पाहणी काय केलं त्या ठिकाणी? फक्त फोटो सेशन केलेलं आहे का नुसती पाहणी काय केलं त्या ठिकाणी जाऊन?
नाही नाही, तिथं काय म्हणजे आपण इंजिनियरशी बोललात की कामामध्ये काही
30 सेकंदामध्ये नेमकं काय पाहिलं? इन लेट तिथलं पाणी वगैरे काय बघा, तुम्हाला काय
काय झालेलं होतं तिथं?
तिथं काहीतरी तक्रारी होत्या
आढळलं त्या ठिकाणी?
तिथं भेगा पडलेल्या होत्या, त्या बघायला गेलो होतो.
हा,
तुम्हीच मीडियाने विषय उचलला होता. भेगा का पडल्या हे मी विचारलं अधिकाऱ्यांना, जाऊन बघून आलो, उत्तर मिळेल.
काय उत्तर मिळालं तुम्हाला?
आता हे अधिकारी थोडी उत्तर देणार, मी वरतून उत्तर घेईन ना.
हो दादा, एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की गाय वाहून गेली आणि बैल वाहून गेले.
इतर काही तांत्रिक
गायीची किंमत ही 15 ते 20 हजार रुपये, पण बैलाची किंमत ही 75,000 रुपये, म्हणजे जोडी 1.5 लाख रुपये. पण सरकारनं गिनती एकाच जनतेमध्ये केलेली आहे.
आणि कोंबडीची किंमत 100 रुपये सांगितलेली आहे.
आज बैल पोळा सण आहे, तर मग कसं शेतकरी त्या बैलामुळे पूर्ण कोलमडून गेलाय.
नुकसान भरपूर आहे.
हे पण मोठं नुकसान झालेलं आहे, गुरांचं नुकसान सुद्धा झाले. सरकार अशा याच्यात म्हैस असो, बैल असो, गाय असो, यांना सरसकट क्रायटेरिया लावतो, हा चुकीचा आहे. गाईच्या सुद्धा वेगवेगळ्या जाती असतात, बैलांच्या सुद्धा वेगवेगळ्या असतात. मला असं वाटतं त्याचा विचार आता पशुसंवर्धन विभागाकडं, ग्रामपंचायतीकडं कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टीची नोंद असते. काही जनावरं वाहून गेले ते सापडतसुद्धा नाही. आणि या सगळ्या याचा एकत्र गोषवारा करून, पंचनामा करून ताबडतोब शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. आता तुम्ही म्हणता तशा याच्या किमती बैलाची आणि गाईची वेगवेगळी आहे. मी तर म्हणेल गाईमध्ये सुद्धा वेगवेगळ्या जमीन, गाई 5 लाखाला पण येते आणि 50,000ला पण येते. आणि म्हणून या सगळ्याचा विचार सरकारने सारासार विचार केला पाहिजे.